तिचं नाव आहे अक्कलकारा. ही जी बोंडासारखी फुलं आलेली येलो कलरची, तुम्ही तुमच्या जिभेवर ठेवली असता तुम्हाला त्याची अशी चुनचुन झाल्यासारखं जाणवेल, झंझनाट झाल्यासारखं जाणवेल. तर दंतमंजन तयार करण्यासाठी अक्कलकाराची बोंड किंवा पानं वापरतात. तसेच ही अतिशय उष्ण तीक्ष्ण अशी वनस्पती आहेत. जर तुमचा लो बीपीचा त्रास असेल, अर्जुनारिष्टाबरोबर हिचं चूर्ण दिलं असता तुमचा बीपी वाढू लागतो आणि तो नॉर्मल होतो. जे मुलं बोबडी बोलतात, ज्यांना बोलण्यामध्ये स्टॅमरिंग होतं, त्रास होतो, अक्कलकाऱ्याचं चूर्ण आणि वचा चूर्ण हे जिभेवर किंवा जिभेच्या टोकावर घासलं असता त्याच्या बोलण्यामध्ये जो इम्प्रूव्हमेंट होते नक्कीच चांगली होते. मित्रांनो, हे अक्कलकाऱ्याचं औषध हे उत्तेजक आहे. ज्या लेडीज आणि पुरुषांमध्ये सेक्शुअल डिझायर कमी झालेली असते त्यांची कामोत्तेजना वाढवण्यासाठी या औषधाचा उपयोग काही औषधांबरोबर केला जातो. परंतु ज्यांना हाय ब्लड प्रेशर असेल किंवा रक्तवाहिन्यांचे विकार असतील त्यांनी अक्कलकाऱ्याचे सेवन जास्त प्रमाणात करायचे नाही, नाही तर त्रास होऊ शकतो. लवंग तेलाबरोबर अक्कलकाऱ्याचं थोडंसं चूर्ण तुम्ही दातामध्ये ठेवलं असता जिथे दाढदुखी होत असेल तिथे नक्कीच आराम पडतो. मुख रोगामध्ये विशेषतः याचा चांगला वापर होतो.